लोकल ट्रेनमध्ये महिलांच्या दोन गटात झालेला वाद थेट हाणामारीपर्यंत पोहोचल्याची घटना समोर आली आहे. मुंबई लोकल म्हटलं की प्रचंड गर्दी आणि गर्दीमुळे दररोज होणारे वाद हे रेल्वे प्रवाशांसाठी नेहमीचंच आहे. असाच एक वाद महिलांच्या दोन गटात झाला. हा वाद थेट हाणामारीपर्यंत पोहोचला. यामध्ये दोन महिला गंभीर जखमी झाल्यात. गोरेगाववरून उल्हासनगरला येत असताना लोकल ट्रेनमध्ये महिलांच्या दोन गटात वाद सुरू झाला. हा वाद उल्हासनगर स्थानकात उतरताच आणखीनच वाढला. या वादादरम्यान दोन महिलांना जबर मारहाण झाली. यामध्ये या महिला जखमी झाल्या आहेत. मारहाणीत जखमी झालेल्या महिलांना उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.